हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे गुरुवार आणि मी तुमच्यासोबत करणार आहे माझं गुरुवारचं रुटीन शेअर. तर आज माझा श्रीस्वामीसमर्थ जे मी 11 गुरुवारचं व्रत करते, तर त्या व्रताचा माझा आज दुसरा गुरुवार आहे. आणि तर म्हटलं तुमच्यासोबत पण मी शेअर करावं की मी गुरुवारी कशा पद्धतीने माझं रुटीन असतं. तर मी आज तुम्हाला सकाळी ह्या टायमिंगपासून डायरेक्ट रात्री झोपेपर्यंतचं सगळं रुटीन शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करा. आणि माझ्यासाठी जर काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मागच्या काही व्हिडिओजमध्ये छान छान तुमच्या कमेंट्स येत आहेत, ते पण वाचून अगदी मनापासून धन्यवाद असं करावं असं वाटतं तुमचं. आणि एक अशी ब्लेस्ड फिलिंग येते की आहे बाबा आपलं पण काम कोणाला तरी आवडतं आहे असं वाटतं आहे. तर असाच सपोर्ट राहू द्या. तर या ठिकाणी मी व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. तर मी अगोदर माझं पूर्ण जो बाहेरचा पॅसेज आहे, अगोदर मी सगळ्या झाडांना पाणी घालून घेतलं, कारण उन्हाळ्यामुळं मी पहिलं दुपारी पाणी घालायचे, पण उन्हाळ्यामुळं ना त्यांना दुपारपर्यंत पार त्यांच्या मातीमध्ये जे कुंडीची माती असते त्या मातीमध्ये फार भेगा पडतात, खूप असं ड्राय ड्राय वाटतं. म्हणून मग आता एवढ्यात मी ना सकाळीच पाणी देते झाडांना. जेव्हा मी बाहेरचं धुवून काढत असते पॅसेज त्या टायमिंगला अगोदर झाडांना पाणी देऊन घेते, म्हणजे त्यातलं जी माती वगैरे खाली पडते तीसुद्धा नंतर धुतल्यानंतर निघून जाते. आणि त्यानंतर पॅसेज धुतला आणि तो सुकण्यासाठी ठेवला, तोपर्यंत सुकेपर्यंत वाट पाहण्यापेक्षा म्हटलं तोपर्यंत आपला टिफिन रेडी करून घ्यावा. मला तर उपवासच आहे, तर आहोंचा टिफिन आणि पिल्लू खाईल काय अर्धी पाऊण चपाती त्याच्या, मग त्यांच्या दोघांसाठीच मला पीठ मळायचं होतं. आणि थोडं पीठ असेल तर मी ह्या अशा पद्धतीच्या, माझ्याकडं डो मेकर आहे, आटा मेकर म्हणतात त्याला, तर मग मी त्याच्यामध्येच पीठ मळते थोडं जर मळायचं असेल तर. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की माझं पीठ मळून झालं आहे आणि त्यानंतर मी लगेचच पिल्लूसाठी आणि आहोंसाठी जे मी रात्री ड्रायफ्रूट्स भिजत घालते ते ड्रायफ्रूट्स घेतले शेक बनवण्यासाठी. एवढ्यात आम्ही चहा घेत नाही.
तर मी तर जिरा वॉटर घेते, पण आज उपवास असल्यामुळे मग मी जिरा वॉटर पण नाही घेतलं. तर मग आहोंसाठी पण ड्रायफ्रूट शेकच बनवते आणि पिल्लूसाठी पण तेच बनवते. भिजवलेल्या ड्रायफ्रूट्सची जी पेस्ट केली होती ती दोन्ही ग्लासमध्ये अर्धे अर्धे टाकून घेतली आणि त्यानंतर मी अगोदर एक कढई तापत ठेवली शेंगदाणे भाजण्यासाठी. त्यामध्ये शेंगदाणे टाकले आणि त्यानंतर दोन्ही ग्लासमध्ये, आहोंच्या आणि पिल्लूच्या दोन्ही ग्लासमध्ये दूध टाकून घेतलं, जे मिल्कशेक पातळ होण्यासाठी मदत करतं. आणि त्यानंतर मग मी मेथीची भाजी बनवायची होती, त्यासाठी हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूणचं मिश्रण एकत्र करून मिक्सरमधून काढलं होतं. ते छान अगोदर तेलात परतून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये मेथी ॲड केली आणि त्या मसाल्यामध्ये मेथीची भाजी पण छान परतवून घेतली. आणि त्यानंतर मी मेथीची भाजी आता दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट करते आहे. आणि या गॅसवरती मी आता एक छोटं पातेलं ठेवते आहे पाणी गरम करण्यासाठी, कारण मी सकाळपासून काहीच खाल्लेलं नव्हतं, तर मला पण आता पोटात खूप हे होत होतं आणि उपवास असल्यामुळे मग मी पाणी गरम केलं. तसं मी कोमट पाणी घेतलं होतं, पण जे माझ्याकडं अफ्रेश जे एनर्जी ड्रिंक असतं ते आहे, तर ते मी अगोदर ग्लासमध्ये टाकलं आणि त्यानंतर पाणी टाकलं त्यामध्ये. हे उपवासाला चालतं, त्याच्यामुळं मग मी हेच घेतलं. आणि त्यानंतर हे पिऊन वगैरे झालं आणि मी चपात्या पण करून घेतल्या. स्टार्टिंगच्या चपात्यांचा व्हिडिओ काही शूट केला नाही, शेवटचे दोन राहिले होते, म्हटलं व्हिडिओ ऑन करावा. आणि साईडलाच मी पिल्लूला चपात्या पण चपातीचे छोटे छोटे तुकडे करून दिले. तो तर त्याचं त्याचं खातो आणि मग तो त्रास पण देत नाही. त्याचं त्याचं खात असताना मग मला पण मदत होते आणि खेळतो, सांडतो, खातो, त्याचं चालूच राहतं. आणि मग माझी या ठिकाणी झालेली एक शेवटचीच चपाती राहिलेली आहे. आणि मी माझा एक व्हिडिओ टाकला होता, माझं सकाळचं 6 ते 1चं रुटीन, तर त्यामध्ये मी कचरा केर असं <laughs> म्हटले होते. तर मला एक कमेंट आली की केर केर नाही म्हणायचं, कचरा म्हणायचं, गावठी शब्द आहे म्हणे केर. तर माझ्या शब्दांवरून मी गावठी असेल तर मला खूप अभिमान आहे की मी गावठीच आहे. आणि आमच्या इकडं असंच बोलतं, आमच्या उलट मी तरी जरा थोडंसं बऱ्यापैकी बोलते, कारण मी बीडची असल्यामुळे आणि नगरचं सासर असल्यामुळे माझ्याकडं दोन्ही शब्द कॉम्बिनेशन आहे. पण जे प्रॉपर आमच्या इकडचे नगरचे आहेत तर ते तर अजून छान बोलतात आणि मला आवडती ती नगरी भाषा. तर आणि मला जर कोणी केर कचरा याच्यावरनं जर गावठी म्हणत असेल तर मला आवडेल नक्कीच, मी गावठी आहे. आणि अशाच कमेंट करत राहा, <laughs> छान वाईट जशा तुम्हाला जे वाटेल ते माझं खरं खरं सांगत राहा. आणि त्यानंतर मी आता चपात्या पण करून झालेल्या आहेत.
चपात्या करून झाल्या आणि त्यानंतर मी लगेचच जे मी पीठ लावण्यासाठीचा डबा म्हणा, तेल लावण्यासाठीचं जे छोटंसं माझ्याकडं वाटी आहे ते सगळं लगेचच क्लीन करून पुसून ठेवून देते, कारण मग नंतर परत त्याला काय हात लावला जात नाही आणि त्याच्यावरती ते तसेच पिठाचे तेलाचे डाग राहतात आणि ते डाग राहून राहून ते नंतर खूप चिकट होतात. तर त्यामुळे मी ते लगेचच्या लगेच क्लीन करून ठेवणं प्रेफर करते. शेवटची चपाती होईपर्यंत सगळ्या चपात्या पण बऱ्यापैकी अशा कोमट झालेल्या होत्या. एकदम गरम गरम चपात्या मी नाही ठेवत पोळीच्या डब्यात, तर थोडा कोमट झाल्यानंतर त्या ठेवते, म्हणजे त्या मऊ पण राहतात. आणि 2-3 चपात्या मी वरती ठेवल्या थंड होण्यासाठी, कारण त्या मला टिफिनमध्ये भरायच्यात. आणि त्यानंतर मी बाकीचं पण लगेच क्लीन करून घेते. गॅस वगैरे, गॅसचा ओटा म्हणजे वरच्यावर पुसून घेते आणि नंतर भांडे वगैरे झाल्यावर पूर्ण Deep cleaning करते. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी एक पार्सल ओपन करते. तर हे पार्सल मी मागवलं होतं, आहोंसाठी टिफिन मागवला होता नवीन, कारण त्यांना ना जो मी 3 ताळी टिफिन द्यायची ते त्यांना न्यायला खूप प्रॉब्लेम व्हायचा, कारण का पिशवी एक आणि परत त्यांची ऑफिसची सॅक पण एक राहायची, तर मग त्यामुळे त्यांना ते दोन दोन कॅरी करणं खूप अवघड जायचं. म्हणून मग ते म्हटले की मला एखादा छोटासा टिफिन मागव, तर मग असा मी अशा पद्धतीचा टिफिन मागवलेला आहे. तर मी अगोदर हा सगळा क्लीन करून घेते. टिफिन खूप सुंदर आहे, त्याचं मटेरियल पण छान आहे आणि मेन म्हणजे हा प्लास्टिकचा आहे, पण हे प्लास्टिक BPA free आहे, म्हणजे यामध्ये जेवण खाण्यास आपल्याला काही प्रॉब्लेम नसतो. जे आपले लहान बाळांच्या दुधाच्या बॉटल वगैरे ज्या प्लास्टिकपासून बनवलेल्या असतात त्या पद्धतीचे हे प्लास्टिक आहे, BPA free आहे. तर टिफिनमध्ये मला 2 छोटे टिफिन भेटले आणि एक मोठा जो पोळीसाठी, आणि 2 स्पून पण भेटले, म्हणजे एक स्पून आणि एक फोर्क, आणि त्याला ठेवण्यासाठी व्यवस्थित असे कंपार्टमेंट पण होते. टिफिन खूप सुंदर होता, मला फार आवडला. आणि मी इथे बसल्या बसल्या पिल्लूला सांगते की तू स्कूलला जायला लागला का तुला पण एक असा आपण टिफिन ऑर्डर करू, हा आता आपण डॅडाला देणार आहेत असं <laughs> आमच्या दोघांच्या गप्पा चालू होत्या बसल्या बसल्या. आणि तो पण मला छान गप्पा मारत होता. आणि या ठिकाणी मी अगोदर तो टिफिन क्लीन करून घेते आणि नंतर बाकीचे भांडे घासील, कारण मग टिफिन मला त्यांना द्यायचा होता, ते थांबले होते टिफिनसाठी. तर या ठिकाणी मी आणलेला आहे तो टिफिन इकडे आणि तो अगोदर टिश्यू पेपरच्या साह्याने छान, म्हणजे तसा तर तो निथळला होता, पण परत एकदा मी क्लीन करून घेते आहे. टिश्यू पेपरच्या साह्याने छान पुसून घेते. तर मी आहोंना या ठिकाणी विचारत होते किती चपात्या देऊ, कारण आज ते एकटेच होते खाणारे, त्यांच्यासोबत कोणी नव्हतं. तर ते म्हटले एक दीड दे, तरी पण मी <laughs> 2 चपात्या त्यामध्ये घातल्या, कारण आपलं असतं ना की बाबा त्यांनी व्यवस्थित खाल्लं पाहिजे, जेवलं पाहिजे. तर मी 2 चपात्या टिफिनमध्ये ठेवल्या आणि मग त्यानंतर भाजीचा पण टिफिन रेडी केला.
आणि तिसऱ्या टिफिनमध्ये मी एक काकडी छान धुवून पुसून घेतली आणि त्याची असे गोल गोल राऊंड शेपमध्ये छोटे छोटे काप करून टिफिनमध्ये ठेवून दिले आणि आहोंचा टिफिन आता फायनली मी रेडी करून दिला. आणि त्यानंतर ते <laughs> काकडीचे काप व्यवस्थित पहा बसतच नव्हते. मग त्याला 2-3 वेळा मी असं काढलं घातलं काढलं घातलं. त्यानंतर ते त्या टिफिनचा वरचं जे भाग आहे कंपार्टमेंटवरचं, तर त्यामध्ये स्पून्स वगैरे ठेवतात. तर मी अगोदर स्पून्स ठेवले, परत मी त्यांना विचारलं की स्पून्स ठेवू का नको, परत मी ते काढून घेतले कारण ते खूप छोट्या मुलासारखं वाटलं असतं म्हणून ते स्पून्स मी काढून घेतले. आणि त्या कंपार्टमेंटमध्ये एक फॉईल पेपरचा तुकडा घेतला आणि त्यामध्ये मीठ टाकून मी ते त्याच्यात ठेवलं, कारण माझ्या भाज्यांना सहसा कमी मीठ पडतं आणि उपवास असल्यावर तर टेस्टसुद्धा करून पाहता येत नाही. त्यामुळे मग मी मिठाची एक छोटी पुडी ठेवून दिली त्यामध्ये. आणि त्यानंतर पिल्लूला आंघोळ वगैरे घालून घरातले सगळे कामे आटपून झोपी लावलं, त्याला झोपी वगैरे लावलं आणि त्यानंतर मी आले आपल्या दारात. आज मी दारामध्ये हळदीचं लेपन केलं होतं. गुरुवार असेल, शुक्रवार असेल, जेव्हा उपवास सोमवार वगैरे असेल, अमावस्या, पौर्णिमा किंवा काही सणवार, तर मी हळदीचं लेपन करत असते. आधीमध्ये पण मला जेव्हा जेव्हा वाटेल की आज करावं तर असं करतच असते हळदीचं लेपन. हळदीचं लेपन केलं आणि त्यानंतर छान रांगोळी वगैरे काढून घेतली आणि रांगोळीवरती हळदी कुंकू वाहिलं. मला ना कलरच्या रांगोळ्यांपेक्षा पांढरी रांगोळी आणि त्यावरती हळदी कुंकू हे कॉम्बिनेशन खूप जास्त आवडतं, किंवा मग लाल पिवळा कलर असं जास्त कॉम्बिनेशन आवडतं रांगोळ्यांमध्ये. तर त्यानंतर मी तुळशीच्या पुढे पण रांगोळी काढून घेतली, एक लक्ष्मीचं पावलं काढले. त्यानंतर तुळशीला हळदी कुंकू वाहिलं, स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावलं. त्यानंतर तुळशीच्या पुढे एक दिवा, तुळशीच्या पुढचा दिवा तुपाचा होता, तुपाचा दिवा फुलवत. आणि तर मग मी त्याला ते दिव्याचं जे असतं वरचं, माझ्याकडे अजून एक सिंगल ते होतं दिव्याला जे हवा लागू नये म्हणून, मग मी ते तुळशीच्या पुढच्या दिव्यावरती ठेवते, कारण तो दिवा जास्त काळ टिकावा. आणि जेव्हा जेव्हा हळदीचं लेपन करते, उंबरठ्याची पूजा करते, तेव्हा तेव्हा मग मी पणत्या लावते बाहेर त्याला दिवे उंबरठ्याला. पण जेव्हा जर असं मी कधी हळदीचं लेपन केलं नाही तर मग मी उंबरठ्याला दिवा नाही लावत, जो तुळशीपुढे असतो तोच दिवा उंबरठ्याला ओवाळून तोच तुळशीपुढे ठेवते. आणि त्यानंतर स्वामींच्या फोटोकडे आले. स्वामींचा फोटो माझ्या हॉलमध्ये स्वामींचा फोटो आहे, तर स्वामींच्या फोटोंना अगोदर अगरबत्ती ओवाळली, अर्धचंद्राकृती अगरबत्ती ओवाळली, त्यानंतर दिवा ओवाळला.
आणि तो पण अर्धचंद्राकृतीच ओवाळतात 3 वेळा. तर तसं मी ओवाळला आणि त्यानंतर स्वामींचं जे तांब्या पेला असतो ते ठेवला. त्यानंतर स्वामींना जे जेवण्यासाठी प्रसाद ठेवला. तर त्या अशा पद्धतीनं मी इथलीसुद्धा पूजा करते. त्यांच्या चरणाशी हळदी कुंकू वाहते आणि तिथे छोटे छोटे विठ्ठल रुक्मिणीचे मूर्ती आहेत माझ्या हॉलमध्येच, स्वामींच्या फोटो शेजारीच ठेवलेले आहेत. तर त्यांनासुद्धा हळदी कुंकू लावून घेते. विठ्ठलाला फक्त हळदी लावते आणि रुक्मिणीला हळदी कुंकू दोन्ही लावते. आणि ते <clears throat> दोघांची पूजा वगैरे झाली, स्वामींचा फोटो वगैरे झालं, फोटोची पूजा, तर दोघांनाही फुलं वाहते आणि छान वाटतं असं रुटीन माझं. मला खूप मनाला प्रसन्न करणारं असतं हे माझं सकाळचा टाईम. आणि त्यानंतर दर्शन वगैरे घेऊन आता मी आलेली आहे देवपूजा करायला. आणि एवढं माझं सगळं काम आवरेपर्यंत आमचे बाळराजे उठून बसलेले आहेत आणि ते सुद्धा देवपूजा करतायत. ते पहा, त्यांनी कसं कुंकू लावून घेतलं स्वतःच्या डोक्याला. त्याला पण भरपूर आवड आहे देवपूजेची आणि छान तो पण एन्जॉय करतो ह्या गोष्टी. आणि मला एका ताईंची कमेंट आली होती की ताई माझं बाळ खूप चिडचिड करतं, तर त्यासाठी उपाय सांगा. तर पहिल्यांदा तर तुम्ही त्याचे कारणं जाणून घ्या की तो का चिडचिड करतोय, कारण त्याचं काही दुखतंय का, किंवा त्याचं पोट भरत नाही आहे का व्यवस्थित, किंवा त्याच्या खेळणं वगैरे पण नाही झालं तर बाळ चिडचिड करतात, त्यांना खेळायला व्यवस्थित टाईम नाही भेटला तर. आणि हे सगळं जर व्यवस्थित असेल तर एक उपाय आहे जो केंद्रातून सांगितला जातो. बाळ जर चिडचिड करत असतील तर त्यांच्या गळ्यात एक छोट्याशा कापडामध्ये लाजाळूच्या झाडाची जी मुळी असते ती मुळी बाळांच्या गळ्यात घालतात. एका छोट्या कापडामध्ये पोटली टाईप करून बांधलं तरी चालेल. तर I hope त्या ताईंना आता ते उत्तर मिळालं असेल की बाळ चिडचिड करत असेल तर काय करावं. तर या ठिकाणी माझी झालेली आहे पूजा, घराची पूजा तर झालेलीच होती. तर मी आता पूजा मांडण्यासाठी आलेली होते स्वामींची आणि त्यानंतर मी स्वामींचा फोटो मांडला. तर फोटो पुढे शंख घंटा आणि तांब्या पेल्या आणि जी साखरेची वाटी असते ती वाटी ठेवली. आणि आज माझ्याकडे कुठलेच फळं अवेलेबल नव्हते. आहोंना सांगितले होते आणायला, पण ते विसरून गेले आणि गुरुवारी रात्री ते घेऊन आले द्राक्षे वगैरे. तर मग काहीच नव्हतं ठेवायला, तर मग एका वाटीत मी सहज आपले ड्रायफ्रूट्स ठेवले, काजू बदाम, ते पण एक प्रकारचे फळंच आहेत, ड्रायफ्रूट्सच आहेत. तर त्यानंतर मग फुलं वगैरे ठेवून छान अशी प्रसन्न अशी मी पूजा करून घेतली, पूजा मांडून घेतली स्वामींची. तशी पूजा सकाळीच करून झाली होती, आंघोळ वगैरे स्वामींची, त्यानंतर त्यांना गंध वगैरे ते सगळं सकाळी झालं होतं करून. आणि हे 11:30चं टायमिंग आहे, तर त्यानंतर 11च्या टायमिंगला मी ही पूजा मांडली. त्यानंतर मी काही केलं नाही सेवा, फक्त 11 माळी स्वामींचा जप केला.
आणि तारक मंत्राची सेवा केली, जी आपण पाण्यावरती हात ठेवून जी पूजा करतो ती पूजा केली. तर या ठिकाणी स्वामींची पूजा मांडली आणि त्याला स्वामींना दिवा ओवाळून घेतला, अगरबत्ती ओवाळून घेतली, धूप ओवाळून घेतली. आणि ही धूप ना मी परवा दिवशीच नवीन आणली, खूप सुंदर स्मेल आहे त्या धुपेचा. आणि त्यानंतर मी सेवेला लागले. तर सगळ्यात अगोदर श्री स्वामी स्तवन घेतलं, त्यानंतर 11 माळी स्वामींचा जप घेतला. तर हा ज्या सेवा लवकर होतात ना त्या सेवा मी अगोदर घेते आणि त्यानंतर जो आपल्या अध्यायाची सेवा असते म्हणजे स्वामीचरित्र सारामृताची जी 21 अध्यायांची सेवा, तर ती मी 12:30च्या नंतर घेते, म्हणजे 1च्या दरम्यान, म्हणजे मी नॉनस्टॉप घेऊ शकते, कारण का 12 ते 12:30च्या मध्ये सेवा आपल्याला करायच्या नसतात. तर मी हे नंतरचं शूट आहे, 1 वाजल्यानंतर मग मी पारायणाला बसले, मग पारायण वगैरे करून झालं दिवसभर. आणि त्यानंतर हा संध्याकाळचा टाईम आहे, दिवे लागण्याची वेळ, तेव्हा मग मी सगळ्यात अगोदर घरातल्या सगळ्या लाईट्स, जेवढ्याही लाईट्स माझ्या घरात आहेत त्या सगळ्या लाईट्स लावते, कानाकोपरा सगळा प्रकाशित करते. आणि त्यानंतर अशा पद्धतीने टीव्हीवरती संध्याकाळचे श्लोक मी चालू करून देते. भारी वाटतात हे श्लोक संध्याकाळी ऐकल्यानंतर. आणि त्यानंतर मी या ठिकाणी ही माझ्याकडं इलेक्ट्रिक कापूरदानी आहे, तर त्या कापूरदानीला ऑन करते आणि त्यावरती भीमसेनी कापूर आहे तर तो कापूर टाकून देते, कारण का ह्याने एक वेगळीच अशी Positive vibes येतात घरात आणि मला खूप जास्त आवडतो हा स्मेल. तर माझं जोपर्यंत दिव्याची ही तयारी चालू आहे तोपर्यंत तो जळतो आणि तोपर्यंत तो स्मेल असतो घरात. आणि दिवे वगैरे सगळे रेडी करून घेतलं का त्यानंतर माझ्याकडे वाटीतली धूप आहे, तर त्या धुपेचा स्मेल त्यानंतर स्टार्ट होतं. तर सगळ्यात आधी दिवे लावताना मी माठाजवळ एक दिवा लावते, जे जलदेवता असतात त्यांसाठी, कारण का मला जलदेवता म्हणतात ना, तो आसरा, आमच्याकडं आसरा म्हणतात किंवा मावलाया म्हणतात, तर त्या आहेत. तर आपल्याला प्रत्यक्षात तर तिथं जाऊन दिवा लावणं शक्य नाही होणार आणि पाण्यामध्ये तो त्या देवता कुठेही असतात असं म्हणतात. तर मग मी माठाजवळच तो दिवा लावते आणि त्यानंतर देवांनासुद्धा दिवा अगरबत्ती ओवाळून त्यानंतर धूप ओवाळते. आणि धूप ओवाळतानाच मी घंटानादसुद्धा करते आणि घंटानादामुळे जो घरात ज्या Positive vibes तयार होतात किंवा जे पॉझिटिव्ह प्रलय तयार होतात ते खूप भारी वाटतात. तर त्यानंतर मी स्वामींच्या फोटो पुढचं पण ते सगळं पूजा करून घेते, म्हणजे अगरबत्ती ओवाळणं असू द्या किंवा दिवा ओवाळणं असू द्या. स्वामींना दिवा आणि अगरबत्ती ओवाळताना कायम अर्धचंद्राकृतीच ओवाळावी. तर मी तशा पद्धतीने स्वामींची पूजा करून घेते. आणि आता या ठिकाणी मी आलेली आहे मुख्य प्रवेशद्वारावर उंबरठ्याजवळ. तर सगळ्यात अगोदर मी तुळशीला, खूप जास्त हवा होती आजच्या दिवशी, तर मी सगळ्यात अगोदर तुळशीला जो मी तुपाचा दिवा केला होता रेडी, तर तो दिवा ओवाळून घेतला आणि त्यानंतर लगेचच त्याच्यावरती ते दिव्याचं जे झाकण आहे माझ्याकडे ते ठेवून दिलं. त्यानंतर उंबरठ्याची सुद्धा पूजा करून घेतली आणि दोन्हीकडे पंती लावून घेतली मी. तर मी हे ज्या दिवशी हळदीचं लेपन करते त्याच दिवशी पंत्या लावते उंबरठ्यावर दोन्हीकडे. जर हळदीचं लेपन नसेल केलेलं तर मग फक्त तुळशीचा जो दिवा आहे तोच दिवा लावते आणि तोच दिवा तिन्हीकडे ओवाळून मग तुळशीजवळ लावते. आणि त्यानंतर अगरबत्तीसुद्धा ओवाळून घेतली, पूर्ण घरावरून ओवाळून घेतली. आणि त्यानंतर धूप जी मी चालू करून दिलेली होती ती धूप ओवाळली आणि त्यानंतर मी सगळ्या घरात अगदी कानाकोपऱ्यामध्ये सगळीकडे <laughs> धूप म्हणजे धूप फिरवून घेते, म्हणजे सगळीकडे छान असा स्मेल येईल पूर्ण घरामध्ये. एकीकडे जे मी श्लोक लावले तो आवाज, एकीकडे कापुराचा वास, घंटानाद, त्यानंतर धुपेचा वास, दिव्यांची पॉझिटिव्हिटी, इतकं भारी वातावरण होतं ना माझ्या घरात संध्याकाळी. म्हणजे अक्षरशः मला स्वामी घरात आल्यासारखे वाटतात. त्यामुळे मी खूप प्रसन्न असते संध्याकाळी. आणि त्यानंतर माझी संध्याकाळची सेवा अशी असते, कालभैरवाष्टक आणि तारक मंत्र मी रोज घेते, पण आज मी तारक मंत्र सकाळीच घेतल्यामुळे मी फक्त आजच्या दिवशी कालभैरवाष्टक आणि एक माळ श्री स्वामी समर्थांचा जप घेतला. आणि पिल्लू जर शेजारी असेल तर चांगलंच, पण आज त्याच्या पप्पांनी त्याला खाली घेऊन गेले होते. आमच्या इथे पाहुणे आले होते, तर पाहुण्यांसाठी मला जेवण पण बनवायचं होतं, तर मी पाहुण्यांसाठी पण जेवण बनवलं आणि मग माझ्या स्वामींसाठी पण नैवेद्य रेडी करून घेतला. त्यानंतर नैवेद्य दाखवला. आज मी नैवेद्यामध्ये चपाती, वांग्याची मसालेदार भाजी याची रेसिपी मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर शेअर केली. त्यानंतर वरण भात आणि शिरा अशा पद्धतीने मी नैवेद्य केला होता. आणि त्यानंतर आरतीसुद्धा करून घेतली.
की जय. अनंत कोटी
ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
ओम श्री गायत्री माता की जय.
ओम श्री गुरु महाराज की जय.
जय जय बाप्पा.
आरती करून झाली, संध्याकाळची सगळ्या सेवा झाल्या, जेवण झाले, उपवास सोडला, भांडेकुंडे घासले, Kitchen clean केलं आणि त्यानंतर पिल्लू, देवांश आणि मी तिघंजण आलो स्वामींकडे केंद्रात. आमच्या घराच्या अगदी दोन घरं सोडताच केंद्र आहे, त्यामुळे आम्ही रोज न चुकता केंद्रामध्ये येतो. आणि दिवसभर माझ्याच्याने येणं होत नाही, पिल्लूचं काही ना काही चालूच असतं त्यामुळे. आणि संध्याकाळी आम्ही स्वामींचं दर्शन घेतल्याशिवाय झोपत नाही.
तर अशा पद्धतीने असतं माझं गुरुवारचं रुटीन. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि काही जर सजेशन्स असतील, माझ्याकडून काही नवीन व्हिडिओ हवे असतील तर कमेंट करून नक्की सांगा.